केवळ आम्ही आयुष्याचे भोग, घडविला बाबा तुम्ही कर्म भक्ती योग, घडविला बाबा तुम्ही कर्म भक्ती योग. दुःख गेले सरुणी अवघा उरला आनंद, दुःख गेले सरुणी अवघा उरला आनंद. विचाराने जीवनात भरला सुगंध, विचाराने जीवनात भरला जीवंद. खाणे पिणे मजा करणे बनलो असूर, खाणे पिणे मजा करणे बनलो असूर. जुळविले जीवनाचे तुम्ही सप्तसूर, जुळविले जीवनाचे तुम्ही सप्तसूर. प्रेमभाव भरला हृदयी झालो बुलंद, प्रेमभाव भरला हृदयी झालो बुलंद. विचाराने जीवनात भरला सुगंध. संगतीत बाबा तुमच्या झालो आम्ही धुंद, विचाराने जीवनात भरला सुगंध. पुन्हा पुन्हा पाठीवर फिरू देत कर, पुन्हा पुन्हा पाठीवर फिरू देत कर. नाही आता उरली जगती कशाची डर, नाही आता उरली जगती कशाची डर. विठ्ठलाच्या शक्तीने झाले भेदाबंद बंद, विठ्ठलाच्या शक्तीने झाले भेदाभेद बंद. विचाराने जीवनात भरला सुगंध. संगतीत बाबा तुमच्या झालो आम्ही धुंद, विचाराने जीवनात भरला सुगंध. समाजाच्या कार्यासाठी झिजविली काया, समाजाच्या कार्यासाठी झिजविली काया. जन्मोजन्मी बाबा तुमची मिळू देत माया, जन्मोजन्मी बाबा तुमची मिळू देत माया. समाधान दर्शनाचा, समाधान दर्शनाचा लागला हो छंद, विचाराने जीवनात भरला सुगंध. संगतीत बाबा तुमच्या झालो आम्ही धुंद, विचाराने जीवनात भरला सुगंध.
धन्यवाद. जोरदार जोरदार टाळ्यांच्या गजरात बाबांचं स्वागत करूया. या रचनेमधून आणि.